मराठा आरक्षणासाठी सत्तावीस ऑगस्टपासून करोडोंच्या संख्येनं मराठा मुंबईवर धडकणार असून आरक्षण घेऊनच मी आणि मराठा बांधव परत येतील असं मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. जरांगे पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना वाघोली येथे रविवारी वीस जुलै रोजी पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी मराठा बांधवांशी संवाद साधून चर्चा केली. वाघोली येथे दिवसभर नागरिकांनी गर्दी केली होती. जरांगे म्हणाले की ज्या मराठ्यांच्या जीवावर अनेक आमदार निवडून आले ते आमदार मराठा समाजासाठी आरक्षणाचा एक शब्दही बोलत नाहीत. सरकारकडे दोन वर्षांपासून शांततेत मागणी करूनही आरक्षणाची अंमलबजावणी केली नसल्यानं मुंबईला येण्याची वेळ सरकारनं आणली आहे. मुंबईत जागा पुरणार नाही एवढे मराठे येतील आणि मराठा बांधव आरक्षण आणि विजय घेऊनच परत येणार. चर्चेचा मार्ग आता नाही असा इशारा जरांगे यांनी यावेळी दिला. शांततेत लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येणार आहे. याला विरोध करण्याचा किंवा मराठ्यांना रोखण्याचा प्रयत्न सरकारनं चुकूनही करू नये. सत्तावीस ऑगस्टपासून अंतरवाली ते पैठण मार्गे शेवगाववरून अहिल्यानगर आळेफाटा मार्गे जुन्नर शिवनेरी येथे नतमस्तक होऊन माळशेज घाटातून कल्याण चेंबूर मार्गे मुंबईला जाणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलंय. यावेळी मोठ्या संख्येनं मराठ्यांसह इतर बांधवांनीही पाठिंबा दिलाय.